नमस्कार मंडळी, चला तर मग चुलीवरचं एकदम खारं वांगं एकदम परफेक्ट पद्धतीने कसं बनवायचं हे आपण आज बघणार आहोत. तर आईच्या पद्धतीने बनवतोय आज आपण, त्यामुळे एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि इतकं भन्नाट चवीचं होतं की एकदा बनवताल तर कायम तुम्ही याच पद्धतीने बनवून खाताल. एकदम खरीखुरी ही रेसिपी आहे खाऱ्या वांग्याची. बघू शकता किती मस्त वांगं झालेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे अगोदर. त्यानंतर विळीवरती अशा प्रकारे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजेच अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. सगळी वांगी अशाच प्रकारे मी कट करून घेणार आहे. तर बघू शकता विळी एकदमच मस्त जंतर आहे, एकदम धारदार असल्यामुळे वांगीसुद्धा छान अशी चिरली जातात. गावाकडे अजूनही अशा पद्धती आहेत, वाट्यावरचं वाटण, चुलीवरचं जेवण, विळी वगैरे अशा प्रकारचं भाज्या वगैरे कापण्यासाठी विळी किंवा असं विळा जो असतो त्याच्यावरच कापल्या जातात. तर बघू शकता सगळी वांगी इथे मी कट करून घेतली. आता काळी पडू नये म्हणून यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे थोडा वेळ. त्यानंतर आपण वाटण तयार करणार आहोत. वाटण म्हणजे यामध्ये आपला कोणताही मसाला घालायचा नाही, एकदम आपण खारं परफेक्ट वांगं बनवणार आहोत. त्यानंतर वांगीमध्ये पाणी टाकून घेतलं. त्यानंतर वांगी एका चाळणीमध्ये काढून घेतली, म्हणजे सुकी म्हणजे कोरडी होण्यासाठी. त्यानंतर सगळीच वांगी यामध्ये मी काढून घेणार आहे चाळणीमध्ये. या पद्धतीने खारं वांगं नक्की बनवून बघा. माझी आईसुद्धा अशाच प्रकारे बनवते आणि आजीसुद्धा अशाच प्रकारे बनवायची, त्यामुळे हे वांगं खूपच मस्त गावरान पद्धतीचं तयार होतं. तर चला आता वांगी सुकवायला ठेवू, तोपर्यंत इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे ते बारीक करून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून मीठ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर धना पावडर 2 चमचे टाकून घेतले, छोटे छोटे चमचे आहेत. तर बघू शकता जास्त एकदम बारीक चिकनसुद्धा वाटलेलं नाही, थोडंसं एकदम किंचितसं म्हणजे जाडसर आहे. त्यानंतर 1 चमचा इथे हळद टाकली. त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे वांग्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. खारं वांगं म्हटलं की मीठ थोडं जास्तच हवं असतं, तर मीठ मी इथे जास्त प्रमाणात वापरलेलं आहे, जास्त खारटसुद्धा करू नका. त्यानंतर वांग्यामध्ये आपल्याला हे वाटण जे आहे ते भरून घ्यायचं. यामध्ये कोणताही मसाला इथे वापरलेला नाही. या पद्धतीने एकदा बनवून बघा तुम्ही, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचं तयार होतं. शिवाय हे चुलीवर बनवल्यामुळे अगदी चवीचं लागलेलं आहे. त्यानंतर सगळ्या वांग्यांमध्ये अशा प्रकारे आपल्याला हे वाटण जे आहे ते भरून घ्यायचं आहे शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर जेवढा उरलेला आहे तो आपण नंतर भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीचं खारं वांगं एकदा नक्की बनवून बघा, तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचे वांगं तयार होतं. तर बघू शकता सगळ्या वांग्यांमध्ये मी अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट भरून घेतला. त्यानंतर चुलीवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. तर एकदम खरीखुरी गावरान वांग्याची आणि खाऱ्या वांग्याची रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच बनवून बघा. तर इथे मी 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा भरून, छोटा चमचा आहे तर मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची.
आणि सगळं शेतातलंच आहे, वांगेसुद्धा शेतातले आहे आणि कोथिंबीर सगळ्या भाज्या शेतातल्याच असतात. तर त्यानंतर मस्त अशी कोथिंबीर हिरवीगार शेतातून आणली, बारीक कट करून घेतलं, तीसुद्धा मस्त तेलामध्ये टाकून घेतली. त्यानंतर फक्त 1 ते 2 चमचे इथे मी अंबारी मसाला असतो चटपटीत तो टाकून घेतलेला आहे. एकदम छोटे चमचे आहेत, 2 टाकलेले आहेत. आता लगेचच यामध्ये वांगे टाकून घ्यायचे. तर कोणताही मसाला नाही वापरला तरीसुद्धा वांगं छानच होणार आहे, परंतु अंबारीचा मसाला असतो ना चटपटीत, तो हिरव्या पॅकिंगमध्ये असतो तो नक्कीच वापरू शकता तुम्ही इथे. तर त्यानंतर तो टाकून घेतल्यानंतर वांगेसुद्धा टाकून घेतली आणि आता छान असे आपल्या इथे परतून घ्यायचे आहेत. चुलीवरचं जेवण अत्यंत स्वादिष्ट लागतं, तसंच पाट्यावरसुद्धा खूपच मस्त असं वाटण तयार होतं आणि त्यामुळे भाज्यांची चव खूपच छान लागते. तर बघू शकता मस्त छान असं वांगं इथे आता तयार होणार आहे, म्हणजेच खारं वांगं. आणि शिवाय चुलीवर बनवते त्यामुळे खूपच मस्त चव येते. तर बघू शकता वांगे छान असे तेलामध्ये आपले परतून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा किलो वांगे आहेत त्यासाठी एक तांब्या भरून पाणी पुरेसं असतं. तर मीडियम साईजचा तांब्या, जास्त मोठासुद्धा नाही. तर इथे तांब्या भरून पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्या वांगी जे आहे ते शिजवून घ्यायचे आहेत. आणि जे वाटण उरलेलं आहे आपला शेंगदाण्याचा कूट तो आपण नंतर टाकणार आहोत, जेव्हा वांगी पूर्णपणे शिजतील तेव्हा. तर खूपच मस्त आणि चविष्ट हे खारं वांगं तयार होतं. तर जाळसुद्धा व्यवस्थित लावायचा, जास्त जाळावर सुद्धा हे वांगं जास्त गिरजल्यासारखं होतं किंवा कमी जाळ असेल तरीसुद्धा गिरजल्यासारखं होतं किंवा असं निब्बर निब्बर कडक होतं, त्यामुळे मीडियम जाळ ठेवायचा आहे. आता गॅसवरती म्हणताल तर एकसारखा जाळ असल्यामुळे वांगं गिरजण्याची शक्यताही कमी असते. तर इथे मी छान असा जाळ लावून घेतला आणि वांगे मस्त असे परतून घेतलेले आहे. आता यामध्ये तांब्याभर पाणी टाकायचं, झाकण ठेवायचं आणि वांगे छान शिजवून घ्यायची. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने खारं वांगं नक्की बनवून बघा. आईच्या पद्धतीने बनवलेलं आहे त्यामुळे खूपच चविष्ट तयार झालेलं आहे. चला तर मग वांग्यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकून घेतलं, छान जाळ लावला, आता एक ताट याच्यावरती ठेवून घ्यायचं आणि छान वांगे आपल्या इथे शिजवून घ्यायचे आहे. अधूनमधून चेक करून बघायचं पाणी आटलं की नाही ते. तर बघू शकता पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, वांगंसुद्धा शिजलेलं आहे बऱ्यापैकी. आता जो शेंगदाण्याचा कूट उरलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून दिलेला आहे. छान मिक्स करून घेतलं आणि 1-2 मिनिट अजून आपण ही वांगी जे आहे ते रस्सा घट्ट करून घेणार आहोत. खारं वांगं म्हटलं की जास्त पातळसुद्धा नसतं आणि कोरडं देखील नसतं, थोडंसं मीडियम ओलसर असतं, त्यामुळे चव खूप छान लागते आणि शिवाय भाकरीसोबत भातासोबतसुद्धा खाऊ शकता, इतकं मस्त लागतं हे वांगं. तर बघू शकता मस्त तरीसुद्धा सुटलेली आहे, वांगं शिजलेलं आहे, तयार झालेली आहे भाजी. चुलीवरून कढाई मी उतरून घेतलेली आहे, तरीसुद्धा बघू शकता उतरून घेतली तरीसुद्धा भाजी अजून खदखदत आहे, म्हणजे शिजत आहे. तर चला आता तुम्हाला मी एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते. खूपच मस्त झालेलं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत चुलीवरच्या बाजरीच्या गरमागरम भाकरी केलेल्या आहेत खरपूस, त्यासोबत हे वांगं खूपच मस्त लागलेलं आहे. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. गावाकडच्या पद्धतीने अशा प्रकारचं खारं वांगं नक्की बनवून बघा.
इतरांसोबतसुद्धा शेअर करा. बघू शकता किती मस्त दिसत आहे. खरपूस बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.